पाहतो नकटीची सोय, पाहतो नकटीची सोय. पाठीमध्ये इकडे व्हायचं, आपण बीजेपीचे माणसं आहेत.
पाठिंबा बाहेरून ना.
आज आकार पाहायचा इथं. पाहतो नकटीची सोय. अरे होडकी निघाली संसारा, संघ घेऊन येईल म्हातारा, तुमचे बैल का माराना, मजला तात करून का देना, माझ्या ताटाकडे का पाहना, तुमचा टाळ का फोडाना, मला भिंगरी करून का द्याना, इथं पतीला मोठा शहाणा. अरे आमचे वस्त्र का फाडाना? त्या दिवशी तात्या त्या मर्दंगाने घात घेतला. मग आता काय करा, सपाट्याला आलं, मग सगळे सहकार्य करा. मजला पिंजून का द्याना, पिंजून पिंजून केले पिळू, अरे नऊ इंद्रिया खेळू आणि एका जनार्दनी लुळू. पाहतो नकटीची सोय, पाहतो. जय शिवशंकर, उठाजी लवकर. हा.